आपला सर्वांचा लाडका फार्मर Abhi farmer या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज मित्रांनो, आज अ, तरुण व्यापारी आज अ, इथं आलेले आहेत. त्यांचा एक्सपोर्ट पण करतात, दुबईपर्यंत यांचा माल जातो. तर बघूया आपण यांचं नाव वगैरे जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार. शिंदे गोकुळ बाळासाहेब शिंदे, ठाणगाव.
ठाणगाववरून.
हो.
आणि
अ, हा व्यवसाय चालू करून जवळपास सहा महिने झालेले आहे आम्हाला.
सहा महिने झाले.
हो, आम्ही अ, आमच्या शेतामध्ये पिकतोय हे एक्झॉटिक व्हेजिटेबल्स. ब्रोकली झाली, आईसबर्ग झालं, हे आमच्या शेतामध्ये पिकतं.
हं.
आम्ही त्यापासून मग पहिलं आम्ही इथं व्यापाऱ्यांना सपोर्ट केला, म्हणजे द्यायचो माल.
हां,
त्यानंतर मग हळूहळू शिकून आम्हीच व्यापार चालू केला.
तुम्हीच व्यापार चालू केला
आम्ही बाहेर पडलो, मग थोडा थोडा इथे लोकलला चालू केला, नंतर मग बाहेर एक्सपोर्टला चालू केला.
एक्सपोर्टला.
त्यानंतर आम्हाला चायनीजचे प्रकार समजले, बाहेर मग पडलो, माल घ्यायला पडलो. नंतर वेगवेगळे प्रकार आहे असं करत इथपर्यंत आलो.
तर आपला एक्सपोर्टमध्ये माल कुठं कुठं जातोय?
आपला आता एक्सपोर्ट माल जवळपास भारतामध्ये सगळ्या राज्यांमध्ये जातो, मोठ्या मोठ्या सिटीजमध्ये सिटीमध्ये जातो आणि बाहेर पण जातो, दुबई वगैरे एक्सपोर्ट होतो आपला.
हां, एक्सपोर्ट करतोय आपण.
हो.
आ, तुम्ही का आपलं ट्रान्सपोर्टनी करतोय का आपण कसं क अ, बाहेर माल कसा जातोय?
हा माल हा माल देशाच्या बाहेर एक्सपोर्ट होतो ट्रान्सपोर्टनी, आपला कंटेनर, शिप कंटेनर जातो. आणि
आता आपलं वय किती
माझं वय तेवीस सध्या.
आणि आपले जे अ, युवा उद्योजक आहे म्हणजे व्यापारी, ते किती वयाचे आहेत आपले सगळे सवंगडी?
जवळपास सर एक वयस काढलं तर तीस एक वयाचे सगळे व्यापारी आहेत.
हं. हां, आहे. तुम्ही किती जण पार्टनर आहे?
आम्ही तिघंजणं पार्टनर आहे.
हं.
हे गोकुळ शिंदे खानगावचे, हे रोशन शिंदे खानगावचेच, मी पण खानगावचे, आम्ही तिघं पण खानगावचे.
ठाणगाव. तर आता आपण कोणकोणते घेतोय माल आता सध्या?
आम्ही सर्वच प्रकारचे माल घेतो. शिमला मिरची, ब्रोकली, आईसबर्ग आहे, असे बरेच प्रकारे एक्झॉटिक्स व्हेजिटेबल्स आम्ही विकत घेतो आणि एक्सपोर्ट करतो.
बोला ना.
हॅलो, आवाज येतोय का?
एक नंबर क्वालिटी, कुठे थ्रिप्स नाही, कुठे काय नाही बरं का.